त्यानंतर आमच्या चाकणकर ताई, विटेकर साहेब, राजेश काळे साहेब, सन्माननीय व्यासपीठ समोर जमलेली या वसमत विधानसभा मतदारसंघातील सगळी ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, तरुण मित्र, सर्व महिला मंडळ, आपण सर्वच जण नामदार अजित पवार साहेबांचं महासन्मान यात्रेच्यासाठी फक्त आपल्याला एक दिवसाचा वेळ भेटला आणि एका दिवसाच्या नियोजनावर या वसमत विधानसभा मतदारसंघातील सर्वच नागरिकांनी जो प्रतिसाद दिला त्या प्रतिसादाबद्दल मी आपले सर्वप्रथम सगळ्यांचे आभार मानतो. आज आपण बघत असताना अजित पवार साहेबांचा जनसन्मान यात्रा आपण आपल्या इथे बोलवलेली आहे. त्यासोबत ज्या महिलांना दादांनी मुख्यमंत्री लाडकी बहिणीच्या योजनेच्या माध्यमातून ज्या महिलांचा सन्मान करण्याचं ठरवलं, तसेच शेतकरी मेळावा असू द्या, युवा संवाद असू द्या, यासाठी जमलेले सगळे माझे नागरिक, आज आपण बघत असताना की वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये विकासाची गंगा जर कोणी आणण्याचं काम केलं असेल ते एकमेव नाव आहे. कोणतं नाव आहे ते? दादा, आम्ही सहसा या वसमतला कोणाला बोलवत नाही. आम्ही जे काही करायचंय ते ग्रामपंचायत पासून ते विधानसभेपर्यंत फक्त या लोकांच्या जीवावर केलेलं आहे. पण तुमच्यावर आम्ही मनातून प्रेम करतो. ते प्रेम करायचं कारण आहे या माझ्या वसमत विधानसभामधील शेतकरी असतील, शेतमजूर असतील, तरुण असतील, महिला असतील, अठरा पगड जातीच्या बहुजन समाजाचे लोक असतील, यांना सन्मान देण्याचं काम तुम्ही केले म्हणून आम्ही तुमचे भक्त आहेत. दादा, विधानसभेचा आमदार होईपर्यंत मी आतापर्यंत कोण्याही नेत्याला तटकरे साहेब हार घातला नव्हता. आज तुम्हाला प्रामुख्याने सांगतो की या वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये आपण अजितदादाच्या पाठीमागे काहून नाहीत? दादा, तुम्ही या शेतकऱ्याचं जीवनमान उंचावण्यासाठी या वसमत विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांसाठी पंचवीस हजार हेक्टरला पाणी देण्याचं काम केलेलं आहे. आमचं पूर्ण जीवन या काळ्या मातीशी इमान राखण्यामध्ये जात आहे. तुम्ही आम्हाला पूर्ण बॅरेजेस दिले दादा. मी वसमतचा सरपंच होतो, बाबुलगाव माझ्या बाजूला गाव आहे. वीस वर्ष झालं म्हणत होतो की आमचे बॅरेजेस व्हायलेत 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 व्हायलेत, पण तुम्ही त्याचं डायरेक्टली काम केलं म्हणून आम्ही आज तुमच्या सोबत आहेत.
आज आपण बघत असाल की या वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये या तरुणांच्या हाताला काहीतरी काम भेटलं पाहिजे म्हणून आपण या मतदारसंघामध्ये कोणी राजू नवघरे आला घातल्या राष्ट्रवादीच्या दस्त्या, कोणी भाजपचं आलं त्याच्या घातल्या दस्त्या, कोणी सैन्याचं आलं त्याच्या घातल्या दस्त्या. अरे हे न करता तुम्ही आम्हाला एम I D C दिली, पाच हजार तरुण पोरांना रोजगार भेटणार आहे. म्हणून दादा आम्ही तुमच्या सोबत आलो. या वसमत विधानसभा मतदारसंघामधील मला आतापर्यंत सांगा, आतापर्यंत आपल्या मायमावल्या घराच्या बाहेर निघाल्या होत्या का? आज या सगळ्या काऊन आल्यात? या महिलांना सन्मान देण्याचं काम कोणी केलं? ते एकमेव नाव आहे अजितदादा पवार साहेब. त्यामुळे आम्ही दादा तुमच्या सोबत आहे. या वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये ना उद्योग जिल्हा होता, ना उद्योग जिल्हा म्हणून आपला हिंगोली जिल्हा ओळखायला जायचा, पण एम I D सीच्या माध्यमातून दादांना आपल्याला प्रयत्न केले. एज्युकेशनली आपण या जिल्ह्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पाठीमागे होतो, पण एका पत्रावर मेडिकल कॉलेज देणारा माणूस कोण आहे? मग आपण कोण्या चोरासंग राहायचं का दुसऱ्या कोणासंग राहायचं? हेच सांगतोय तुम्हाला. काही मंडळी आपल्याला वेगवेगळ्या बाबतीमध्ये बोलले, पण पूर्ण बॅरेजेस असतील या वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये जे जे काही काम होत असतील ते सगळे काम करण्याचं काम हे अजित पवार साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यामुळे आम्ही सगळे जणांनी ठरवलं की या वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये जर आपल्याला सगळा तुमचा आमचा विकास करून आणायचा असेल तर खऱ्या अर्थानं तुम्हाला आम्हाला विकासप्रिय माणूस म्हणून अजित पवार साहेबांच्या पाठीमागे राहण्याची भूमिका आपण स्वीकारलेली आहे. आज तुम्ही बघत असाल की जे जे काय आपल्यासाठी करता येईल त्यामध्ये आपल्या वेगवेगळ्या समाजाच्या सभागृह असू द्या, शादीखाने असू द्या, लिंगायत समाज असू द्या, थोरला मठ असू द्या, लासीन मठ असू द्या, तेली मठ असू द्या, यासाठी निधी देण्याचं काम अजित पवार साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. माझा मुस्लिम समाज जो समाज कष्ट करणारा समाज आहे, या समाजासाठी दीड कोटी रुपयाचा शादीखाना कोणी दिला? वसमत शहरात विकास करण्यासाठी सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानाच्या माध्यमातून रस्ते विकासाचा प्रकल्प अजितदादाच्या माध्यमातून झालेला आहे. शासकीय उपजिल्हा रुग्णालय, कोविड रुग्णालय बांधकाम वसमत या ठिकाणी पन्नास कॉटचं हॉस्पिटल देण्याचं काम हे अजित पवार साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. कुरुंदा येथे एक मोठी बाजारपेठ आहे, तिथं शासकीय गोदाम आणि जवळपास त्यासाठी निधी देण्याचं काम हे दादाच्या माध्यमातून झालेलं आहे. माझा आदिवासी समाज, या समाजातील लोकांना सुद्धा, विद्यार्थ्यांना सुद्धा मुख्य प्रवाहात आणण्याचं काम आपण तिथं आदिवासी समाजाच्या मुला मुलांकरता वसतिगृह असतील, आश्रमशाळा असतील, कर्मचारी निवास असेल, यासाठीच आपल्याला निधी देण्याचं काम हे अजित पवार साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. आपण बघत असाल की दादा तुम्ही मोठे बॅरेजेस दिले, पण कोल्हापुरी बंधारे तुम्ही जे आमच्या माध्यमातून दिले आम्ही या वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही सगळे नाले खोलीकरण करून घेतलंय, नाले सरळीकरण करून घेतलंय आणि प्रत्येक ठिकाणी कोल्हापुरी बंधारे बांधायचं काम केलेलं आहे. माझ्या माळवटा येथील महिला दादा, जवळपास त्यांच्या गावातलं शिवार हे नदीच्या पलीकडे होतं आणि माझ्या माय मावल्याला तीनदा त्यांच्या साड्या बदलाव्या लागत होत्या. त्याला सन्मान देण्याचं काम तुमच्या मार्फत झालंय दादा, म्हणून आम्ही तुमच्या सोबत आहेत. आणि इमानदारीने सांगतो, आमच्या तोंडाला कोणतंही रक्त लागलेलं नाही. सर्व समाजाला न्याय देण्यासाठी आपण अल्पसंख्याक समाज असून बाकी सगळ्या समाजाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आम्ही प्रामुख्याने मागणी करत असताना आज आपण बघत असताना की फक्त देवाधर्माच्या नावावर मतदान मागायचं नाही. आमची बहीण आदिती तटकरे ज्यावेळेस या खात्याची मंत्री होती त्यावेळेस दुर्गा माता मंदिर कुरुंदा असन, बाराशिव हनुमान तीर्थक्षेत्र असन, सिद्धेश्वर पर्यटन क्षेत्र असन, पिंपळा चौरेचं महादेव मंदिर असन, सोलापूरचं महादेव मंदिर असन, खोडकेश्वराचं महादेव मंदिर असन, महादेव मंदिर माळवटा असन, शिवपुरी बालाजी मंदिर असन, आडगाव रोजेपुराचं देवस्थान असन, टेंभुर्णी येथील संत येशूबाबा देवस्थान असन, हातनगर येथील हातपाशा दर्गा असन आणि त्याच्यानंतर सेंदूरसेना असन, सिद्धेश्वर धरण असन, अमरेश्वर महादेव मंदिर बिरोळा असन, बालाजी मंदिर पुरजळ असन, बेलमंडळ महादेव असन, कोण्याही देवाधर्माच्या नावावर मतदान न मागता आपण या सगळ्या ठिकाणी निधी देण्याचं काम केलेलं आहे. आज आपण ग्रामीण रस्त्याच्या बाबतीमध्ये बघतोय, पण दादा हे सगळं करत असताना सुद्धा माझ्या काही मागण्या आपल्याकडे आहेत. आमच्या इथं खऱ्या अर्थानं आपण बघत असताना की सिद्धेश्वर उपसा जलसिंचन योजना ज्या माध्यमातून आंबा सरकार असन, ज्या माध्यमातून शिराळ शहापूर सरकार असन, ज्या माध्यमातून पांगरा शिंदे सरकार असन, ज्या माध्यमातून पुरजळ सरकार असन, यासाठीची आपली मिटिंग त्या दिवशी दादा तुमच्या दालनात झालेली आहे. मी तुम्हाला विनंती करतोय दादा, आमचा जिल्हा हा सिंचनाच्या अनुशेषातला असलेला जिल्हा आहे. मी आज एवढ्या पोटतिडकीने आपल्याला बोलतोय, त्या विभागातील वीस हजार शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्याचं काम तुमच्या एका सहीवर होऊ शकतंय. आपण तुम्हाला इथं सगळ्यांच्या वतीनं विनंती करतोय, राजू नवघरे स्वतःसाठी मागणारा कार्यकर्ता नाही, मी या शेतकऱ्यासाठी मागतोय. तुम्ही जर सर्वेला आदेश दिले उद्या आपण तिथं मुंबईत गेल्यानंतर, तर या विभागातील केळी पाझर तलाव असू द्या, सिद्धेश्वर उपसा जलसिंचन योजना असू द्या, या सगळ्या योजना कारणीभूत लागणार आहेत. एखादा राजू नवघरे आमदार झाला काय आणि नाही झाला का काय फरक पडत नाही, पण माझ्या या बहुजन समाजातील लोकांना, या शेतकऱ्याच्या पोराला न्याय देण्यासाठी निश्चित आम्ही प्रयत्न करत राहणार आहोत. आज आपण बघत असाल की या मतदारसंघामध्ये फक्त एवढेच मुद्दे नाहीत, तर आपल्याला काय काय करता येईल. आज जाती जातीमध्ये लोक भांडण लावून देण्याचं काम करतायत. जाती जातीमध्ये आताच कोणतरी रामगिरी महाराजांना काहीतरी तिथं त्या बाबतीमध्ये बोलले, दादा तुम्ही हिंदू आहेत, मी हिंदू आहेत, आपल्या तुमच्या गीतेमध्ये सांगितलंय का आपल्या धर्माचा अभिमान बाळगा, दुसऱ्या धर्माचा आदर करा म्हणून लोकांना सांगितलंय. पण काही लोक राजकारणासाठी स्वतःची पोळी भाजायचं काम करतायत. छत्रपती शिवाजी महाराजांचा काल पुतळा पडला. दादा, जे सत्य आहे ते सत्य आपण मानलं पाहिजे. सत्तेत असो नसो पण सामान्य माणसासाठी आमदारकी असते. आम्ही या मतदारसंघामध्ये ज्या लोकांना पायाला ठेस लागली तिथपर्यंत पोहोचायचं काम आम्ही करतो. त्यामुळे राजकीय कोणाला भिवून काम करत नाही आपण. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की अशा प्रकरणं रोखले पाहिजे. ज्या माझ्या छोट्या बहिणीवर काल बलात्कार झाला, अशा बलात्काराला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. त्यामुळेच आपण तिथं काम करू शकतो. आज आपण बघत असताना या मतदारसंघामध्ये हे लोक सगळे आमच्यावर प्रेम करणारे आहेत. या मतदारसंघामध्ये दादा, तुम्ही कालच्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये बजेटमध्ये मांडलं की तीर्थक्षेत्र विकास योजना ही आपल्या इथं केव्हा झाली हो सुरू? पंढरपूरला कोण कोण आलं या महिलांना हात वरी करावं. या मतदारसंघातील पासष्ट हजार लोक पंढरपूरला दर्शनाचं काम आमच्या माध्यमातून झालेलं आहे. जे जे काही करता येईल जवळपास या मायमावल्यांसाठी तेरा हजार लोकांचे डोळ्याचे ऑपरेशन आम्ही करून आणले. जवळपास पाच हजार लोकांना आपण कॅन्सरग्रस्त लोकांना मदत करण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे दादा, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तिथं काम करण्याचं आणि बळ देण्याचं काम तुम्ही त्याच्या माध्यमातून केलेलं आहे. मी आपणास विनंती करतो दादा की आमचा सिद्धेश्वरचा प्रकल्प असेल, आमचा बाकीचे जे जे काही पाण्याचे प्रकल्प असू द्या, या सगळ्यांसाठी निधी देण्याचं काम करावं. आणि सत्तावीस गाव आमच्या पलीकडे जोडलेले आहेत, त्याच्यासाठी आपण एक पूल मागितलाय. तुम्ही लोक म्हणले राजेश विटेकरला राजू मतदान कर, मी तुला पूल देतो. मी राजेश विटेकरला मतदान केलं, मत निवडून आणलं. हॅलो, आमचा नालेगावचा पूल करा दादा, आम्ही तिथल्या सत्तावीस गाव अलीकडे जोडल्या जातील आणि तिथल्या शेतकऱ्याचा खऱ्या अर्थानं फायदा होईल. त्यामुळे मी कार्यकर्ता म्हणून आपल्यास विनंती करतोय की आपण या वसमत विधानसभा मतदारसंघाचे प्रश्न सोडवण्यासाठी एक मिटिंग घ्या. तीन महिने बाकी आहेत, या लोकांसाठी मला काम करायचंय. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना दादा कधीच आमदारकीचे स्वप्न पाहू नये, पण या गरीब लोकांना, सामान्य लोकांना मला निवडून आणायचं काम केलंय. त्यामुळं किती मोठे लोक आले तरी सुद्धा मला माहिती आहे तुमच्या मनात काय आहे. काही लोक आपल्याला काल बोलले त्याच्याबद्दल बोला म्हणून तुमच्या मनामध्ये. दादा, तुमच्या आपल्या जुन्या पक्षातले काही मंडळी आली काल आणि वेगवेगळ्या वर्गणा करून तिथून गेली. मला त्यांच्या बाबतीमध्ये काही बोलायचं नाही. मी जे आपले माजी नेते आहेत, मी जे आपले नेते आहेत माझी, त्यांच्याबद्दल एकही शब्द बोलणार नाही. मी त्याच्यावर कालही प्रेम करीत होतो, आजही प्रेम करणार आणि उद्या करणार मी, पण त्यांची संस्कृती चुकीची होती. एवढ्या मायमावल्यासमोर बोलतो. आणि दादा, माझी आई तिथे बसलेली आहे, मी इमानदारीने सांगतो की मी त्यांचा अपमान करणार नाही. नेत्याचा माझ्या घरच्यांना मला ही शिकवण दिलेली नाही. मी त्यांचा मान करणार. या मतदारसंघामध्ये राजकारणाच्या माध्यमातून फक्त लोकांची सेवा करण्याचं काम आपण करणार आणि पुढे सुद्धा भविष्यामध्ये आपली ताकद जर आमच्या मागे राहिली तर मी स्वतःच्या स्वार्थासाठी काम करणार नाही. दादा, या अठरा पगड जातीच्या बहुजन समाजासाठी, या महिलांसाठी, या तरुण पोरांसाठी, या वसमत विधानसभा मतदारसंघासाठी शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत काम करील. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.